मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील इतिहासातील सगळ्यात मोठी बातमी आणि सर्वात मोठा भूकंप सध्या होतोय. आदरणीय शरद पवारांनी असा डाव टाकला की ज्याने देशातील सगळ्यात मोठा पक्ष म्हणून घेणारी भाजपा देखील आता स्तब्ध आणि शांत झाली आहे. अजितदादा गेले, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल वातावरणामध्ये आहे. सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि सर्वांना वाटलं की आता सगळं स्थिरावलंय, पण पडद्याच्या मागे जे घडलं त्याची कल्पना कुणालाच आली नाही. जेव्हा मुंबईमध्ये शपथविधीचा सोहळा सुरू होता तेव्हा बारामतीमध्ये मात्र 84 वर्षांचा महायोद्धा मात्र राजकारणाची दिशा पलटून टाकत होता. पार्थ पवार आणि शरद पवार यांच्या भेटीमध्ये नेमकं काय घडलं? सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री केलं पण अर्थखातं का दिलं नाही? सर्वात महत्त्वाचं, विलिनीकरणाचा हा मास्टर प्लॅन खरंच वास्तवात येणार का? चला तर मग जाणून घेऊया या राजकीय थ्रिलरचा प्रत्येक धागा. काल जे घडलं महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये शरद पवारांना ओळखणं भाजपला आजही जमलं नाही. 84 वर्षाचा हा महायोद्धा देशाच्या राजकारणामध्ये खरंच सर्वात ग्रेट आहे. आजही शरद पवारांचं 84 वय असताना राजकारणामध्ये ज्या प्रकारे शरद पवार व्यस्त सक्रिय आहेत ते भाजपला देखील आपली सत्ता घालवण्याच्या दृष्टिकोनातून खूप अवघड झालंय. कारण की शरद पवारांनी जर गेम खेळण्यास सुरुवात केली तर भाजपला केंद्रातील सत्ता देखील गमवावी लागेल. एका बाजूला राजभवनावरती कॅमेऱ्यांचा लखलखाट, टाळ्यांचा गडगडाट सुरू होता, तर दुसऱ्या बाजूला बारामतीच्या शांत गल्लीबोळामध्ये हालचालींनी वेग धरला होता, ज्याचा विचार कोणी स्वप्नातही केला नसेल. मात्र महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा वहिनी यांनी शपथ घेतली. वरवर पाहता हा एक ऐतिहासिक क्षण होता. अजितदादांच्या राष्ट्रवादीची सर्व जबाबदारी आता सुनेत्रा वहिनींकडे आली असं वरवर वाटत असलं तरी त्याच क्षणी पडद्यामागे असा खेळ रचला गेला ज्याने गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या सर्व गणितांना सुरुंग लावलाय. सर्वांचं लक्ष मुंबईकडे लागले असतानाच बारामतीमध्ये राजकारणामध्ये सगळी समीकरणं शरद पवार जुळत होते. आपण अनेकदा पाहिलंय, पवार वेळोवेळी आपला मास्टर स्ट्रोक खेळतात. अजितदादांनी आपल्या हयातीमध्ये अनेकदा सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र याव्यात. यासाठी अजित पवारांनी देखील खूप मोठे प्रयत्न केलेत, परंतु अजितदादा यांच्या सोबतच्या बहुतांश आमदारांना आणि बड्या नेत्यांना शरद पवारांसोबत जाणं पसंत नव्हतं. त्यामुळे त्यांनी शरद पवारांसोबत मीटिंग घेण्यासाठी दादांच्या एकाही नेत्याला सोबत घेतलं नाही. परंतु जवळजवळ विलिनीकरणाची संपूर्ण प्रक्रिया झाली होती. भाजपला विश्वासात घ्यायचं की नाही हे पुन्हा ठरवू, मात्र आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र झाली पाहिजे असा दावा अजित पवारांनी आपल्या शेवटच्या काही दिवसामध्ये केल्याचा पुरावा आता सापडलाय.
अजितदादांचे सगळे विश्वासू असतील, स्वतः शरद पवार असतील, यांनी मात्र या सगळ्या गोष्टींना दुजोरा दिलाय. मात्र भाजपच्या हे आता सगळं अंगलट येतंय, कारण की आता विलिनीकरणाची प्रक्रिया जवळजवळ 100% पूर्ण होती. जयंत पाटील, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, अजित पवार यांच्यात अनेक वेळा गुप्त बैठका झाल्या. दोन्ही पक्षांच्या विलिनीकरणाची संपूर्ण रूपरेषा तयार झाली. मग दादांच्या जाण्यानंतर हा तयार प्लॅन कोणी कशासाठी गुंडाळला हे आता बघण्यासारखं आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणामध्ये जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर मात्र शरद पवारांकडे अंतिम नेतृत्व गेलं असतं आणि त्यावेळी मात्र प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, मुंडे, भुजबळ यांना त्यांच्या आधिपत्याखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करावं लागलं असतं. आपली राजकीय खुर्ची वाचवण्यासाठी सुनेत्रा वहिनींचं नाव पुढे करून विलिनीकरणाच्या शक्यतेला पूर्णविराम लावण्याचं काम या बड्या नेत्यांनी केल्याची सध्या देशभरामध्ये चर्चा आहे. एवढंच नाही तर काल प्रफुल्ल पटेल यांनी अमित शहा यांची तर नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन सध्या विलिनीकरण तुर्तास आम्ही होऊ देणार नसल्याचा अप्रत्यक्ष इशाराच दिल्याचं बोलत आहे. परंतु बारामतीच्या तालमीत, महाराष्ट्राच्या मातीत वाढलेला महाराष्ट्राचा वाघ म्हणजे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत. परंतु त्यांनी भाजपला असं चारी मुंड्या चित केलंय की जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण आता झाल्यात जमाय. आज हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला सतवत आहे. पण शरद पवार हे फक्त विधान करून बसणारे नाहीत. त्यांच्या प्रत्येक चालीमागे एक सखोल विचार असतो. म्हणूनच त्यांना महाराष्ट्राचा चाणक्य म्हटलं जातंय. जेव्हा शपथविधींचा सोहळा टीव्हीवर थेट प्रसारित होत होता तेव्हा साहेब पूर्णपणे शांत होते. त्यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही, कुठलंही वक्तव्य केलं नाही. पण त्यांची शांतता म्हणजे एका मोठ्या वादळापूर्वीचा सन्नाटा होता. त्याची कल्पना कोणालाच नव्हती. मात्र अजित पवारांच्या सोबत असलेले चार नेते यांना मात्र त्याची कल्पना पुसटशी आली होती. जर का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारांच्या ताब्यात गेली तर मात्र आपलं काही खरं नाही, आपण राष्ट्रवादीमध्ये राहणार का, इथपर्यंत त्यांना भीती वाटत होती. शपथविधी संपल्यानंतर काही तासातच त्यांनी तातडीने माध्यमांना बोलवलं आणि अत्यंत संयमी पण शांत शब्दाशब्दात धार ठेवत एक असा गोळा फेकला की सत्तेच्या नव्यानं बांधलेल्या किल्ल्याला सुरुंग लावला. मला या शपथविधीबद्दल कोणतीही पूर्वकल्पना नव्हती. आम्हाला हे सर्व सामान्यांप्रमाणे टीव्हीवरूनच समजलं. असा शरद पवारांचा जो मास्टर स्ट्रोक होता, त्यांनी मात्र एकाच दगडामध्ये या चारही नेत्यांना राष्ट्रवादीतून बाहेर केल्याची सगळ्यात मोठी चुणूक महाराष्ट्राला दाखवून दिली होती. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनभावना अशीच गेली की अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले हे चार नेते, ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आणि अजित पवारांचं देणं घेणं नव्हतं, त्यांना फक्त आपण सत्तेच्या जवळ कायमस्वरूपी राहू, आपल्याकडे सगळंच आहे, पक्ष आपला राहील, आपण आपल्याकडे नेतृत्व राहील अशी त्यांना घाई होती. मात्र इथे शरद पवारांनी जे विधान केलं त्या विधानामुळे हे चारही नेते अलगदपणे या सत्ता समीकरणाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सगळ्याच्या बाहेर गेले आणि पुन्हा एकदा शरद पवारांना अंधारात ठेवून जे काम केलंय हे मात्र तुम्हाला बरोबर नाही असं बोललं गेलं. त्यानंतर मित्रांनो, पुढे पवारांनी डाव खेळला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यांचंच लक्ष होतं, मीडिया चॅनल्सवरती ते फोटो व्हिडिओ काढण्याचा देखील प्रयत्न केले गेले. मात्र शरद पवारांनी डाव असा खेळला की या चारही नेत्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता पुन्हा स्थान मिळणार नाही. महाराष्ट्राच्या पुढच्या 50 वर्षांच्या राजकारणाची ती ब्ल्यू प्रिंट होती का, ज्यावेळी संपूर्ण जगाचं डोळे मुंबईतल्या राजभवनावर लागले होते, तिथे सुनेत्रा वहिनी शपथ घेत होत्या, तिथे मात्र बारामतीमध्ये गोविंदबाग बंगल्याचे दरवाजे आतून बंद झाले होते. आता ती राजकारणाचे महामेरू शरद पवार आणि त्यांचे नातू पार्थ पवार भेटीबद्दल सर्वात मोठं आश्चर्य म्हणजे पार्थ पवार तिथे आले असे कोणाच्या सांगण्यावरून आले, कारण पार्थ पवार हे अजितदादांचे पुत्र आहेत, अजितदादांचे कट्टर समर्थक, त्यांना आपण पुढचा नेता मानतात. म्हणूनच पार्थ पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये जी चर्चा झाली ती मात्र महाराष्ट्रासमोर लवकरच येईल आणि राज्यातील राष्ट्रवादीचं विलीनीकरण सगळ्यांच्या समोर येईल. जो पक्ष विखुरलाय तो पक्ष संपूर्ण एकत्र येईल आणि संपूर्ण मास्टर प्लॅन संपूर्ण खोलीत तयार झाल्याची देखील माहिती आहे. दिल्लीची मोठी गणित दडलेली आहेत, त्यामुळे दिल्लीत देखील या घडामोडींनी खळबळ उडाली असून शरद पवारांनी भाजपसाठी आजही आव्हान निर्माण केलंय. सध्या केंद्रातील मोदी सरकार नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांच्या कुबड्यावर आहे. अशा नाजूक परिस्थितीमध्ये भाजपला सुनील तटकरे यांच्यापेक्षा शरद पवारांच्या 8 खासदारांची ताकद जास्त मोलाची वाटते. पवारांना हे चांगलं माहिती आहे की दिल्लीत आपली किंमत काय आहे. भाजपलाही ठाऊक आहे की महाराष्ट्रात पवारांना दुखावलं तर केंद्रात त्याचे परिणाम भोगावे लागतील. मग हा शपथविधी म्हणजे भाजपला साहेबांनी दिलेला चेकमेट तर नव्हता ना, की भाजपने टाकलेल्या जाळ्यात साहेबांनी स्वतःचा एक नवा ट्रॅप लावला होता. त्यामध्ये संपूर्ण भाजपा गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत पूर्ण अडकल्याचं दिसतंय. एक गोष्ट कोणाच्याही लक्षात आली नाही की सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री तर केलं, पण राज्याच्या तिजोरीच्या चाव्या मात्र अर्थ खाते देवेंद्र फडणवीसांनी आपल्याकडेच ठेवले. राजकारणात एक नियम आहे, ज्याच्याकडे पैसा त्याची सत्ता. जर सुनेत्रा वहिनींकडे स्वतःचे निर्णय घेण्यासाठी आर्थिक ताकदच नसेल तर केवळ एक शोपीस उपमुख्यमंत्री ठरवले का, अशी सध्या चर्चा आहे. मात्र आगामी काळामध्ये शरद पवार यामध्ये देखील राजकीय खेळ करतील आणि भाजपला शह देण्याचा प्रयत्न चर्चा सुरू झाले. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार आणि पार्थ पवार यांच्यामध्ये जी चर्चा झाली ती विलीनीकरणावरती 100% चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. पवार कुटुंबामध्ये भांडण लावून तिसऱ्या पक्षाचा फायदा करून देण्याचा प्रयत्न, ज्यांचे डाव आता त्यांच्यावरच उलटणार आहेत, असं शरद पवारांनी एका शब्दात सांगितलंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजही एकच शब्द अंतिम असतो आणि तो म्हणजे शरद पवार. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जे काही घडतंय ते एखाद्या चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नाही. आता एक गोष्ट इथं स्पष्ट होते की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपा शरद पवारांसमोर नमतं घेऊन शरद पवारांसमोर लोटांगण घालण्याची शक्यता देखील समोर आहे. कारण की सुनेत्रा वहिनी देखील आता इथून पुढे शरद पवारांच्या मार्गदर्शनाखालीच आपलं काम करावं लागेल. म्हणजे शरद पवारांनी सुनेत्रा पवारांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते, सगळे आमदार यांच्यासह भाजपला एका दगडात सगळ्यांना चितपट केले आणि सुनेत्रा वहिनींना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद देऊन त्यांना आणि पवार घराण्यांना एकत्र करण्याचं काम शरद पवारांनी केल्यामुळे आता मात्र अजित पवारांची जी शेवटची इच्छा होती की पवार कुटुंब एकत्र यावं, ती इच्छा पूर्ण होताना लवकर दिसेल. मित्रांनो, अशा महाराष्ट्राच्या महायोद्ध्याने मात्र भाजपला जेरीस आणून सध्या अजित पवारांच्या जाण्यानंतर मात्र दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कशा एकत्र आणायच्या यावरती सगळ्यात मोठं आव्हान स्वीकारलं, पेललं आणि ते आव्हान देखील समोरासमोरच जगलं. मित्रांनो, या घडामोडीसह महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघतोय की शरद पवार भाजपला आगामी काळात जड जातील. भाजपाची केंद्रातील सत्ता उलथवण्यासाठी शरद पवार हे खूप महत्वाचे नेते असतील, ही या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर येते. आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये शरद पवार खरेच महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणाचे महामेरू आहेत का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.